जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारीचे आज बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. प्रामुख्याने लिंबू, गवार, मिरची, त्याचबरोबर वाटाणा याला बाजारभाव अधिकचे मिळाले. काकडीला देखील बाजारभाव चांगले आहेत. दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी तरकारीला बाजारभाव नारायणगावच्या मार्केटमध्ये काय मिळतात पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. गवारीचे बाजारभाव वाढले, काकडी देखील तेजीत, कारल्याचे देखील बाजारभाव वाढले, लिंबाचे बाजारभाव वाढले. बोला मावशी, का म्हणताय, कसे आहात?
बरे.
काळजी घ्या, उन्हाळा खूप कडक आहे.
आता येतं बरं का मला बघता. तुम्ही ते करून दिलं ना, बरोबर येतं बघता.
धन्यवाद मावशी, काळजी घ्या. हो, काय म्हणताय?
काय नाही, मिरचीला भाव वाढलं पाहिजे. खर्च भरपूर आहे.
कुठल्या मिरचीला?
तिखट मिरची.
तिखट मिरची, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
काय तुला 412, 412, 425, 425. तलवार मिरची आहे, तलवार 425. मला पाहिजे.
कुठल्या जातीची मिरची आहे?
425, तलवार, तलवार.
तलवार ही जात आहे का?
425. G4 मध्ये तलवार म्हणून जाते. सगळ्यात आता हिला डिमांड जास्त. G4ला गळीत कमी निघतं आणि बारीक साईज असते. त्याच्यानंतर आता सध्या तलवार.
आज भेंडीला बाजारभाव काय? भेंडी, भेंडीला बाजारभाव?
हा, भेंडी 25 ते 28 रुपये किलो. दर रे हे 425 रुपये मार रे, 425 रुपये.
फ्लॉवर कोबीचे देखील बाजारभाव वाढलेत, आवक घटलेली आहे. कलिंगडालाही बाजारभाव चांगले आहे आणि फ्लॉवरला देखील बाजारभाव चांगले आहे. प्रामुख्याने काकडीचे बाजारभाव चांगलेच तेजीमध्ये आहेत. काकडीचे बाजारभाव जास्त, कोबीलाही बाजारभाव चांगले आहेत. टोमॅटोचे बाजारभाव चांगल्यापैकी वाढलेले आहेत. मिरची, चवळी, घेवडा सगळेच बाजारभाव आज टाईट आहेत आणि आवक घटलेली आहे.
तरकारी शिमला दिल्या 30 ते 35 रुपये. हे कलिंगड आहे, कलिंगड 8 रुपये, 9 रुपये. हे दिल्लीचा बटाटा चालू झाला आहे, हा 21 रुपये देतोय आग्रा बटाटा. आपले लोकल बटाटा आहे 14 रुपये, 15 रुपये.
गवार,
गवार 50 ते 55 रुपये किलो.
दोडका,
दोडका 200 250.
काकडी,
काकडीचे बाजार टाईट आहे, 251 ते 270 रुपये.
तोंडली,
तोंडली कळी तोंडली असेल तर 400 रुपये.
काळी वांगी,
काळी वांगी 100 ते 150.
गावठी वांगी,
गावठी वांगी 200 250, लई सुपर असेल तर 300 पण जाते.
लिंबू,
लिंबू 1000 रुपये.
दोडका, गवार,
दोडका झाला. गवार 550 झाली.
आले,
अद्रक हे जरा एवढं खास नाही आहे, 200 रुपये दिले मी, 20 रुपये किलो. पण चांगले अद्रक 250 300 रुपये आहेत.
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची झाली. ही बेळगाव पोपटी ही 350 म्हणजे 35 रुपये. आणि इंद्रा पॅलेडियन असेल तर ती 250 रुपये म्हणजे 25 रुपये किलो.
इथे कांदा पण विकायला येतो.
हा कांदा येतोय थोडाफार, शेतकरी थोडाफार ज्याच्याकडे 5-10 गोणी असतात ते येतात घेऊन.
कैरी,
कैरी बदामी असेल तर 20 रुपये किलो, तोतापुरी असेल तर 25 रुपये किलो, चवळी 300 रुपये म्हणजे 30 रुपये किलो, शेवगा 200 ते 250, लिंबू झाला 1000 रुपये 10 किलो, 10 किलो म्हणजे 100 रुपये किलो.
चवळी, चवळी, शेवगा, लिंबू 1000 रुपये 10 किलो. आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला?
लिंबूचे लिंबू लिंबू आणि वाटाण्याला बाजार आहे, वाटाणे पण नाहीत ना आता सध्या.
फ्लॉवर, कोबी
फ्लावर परवा दिवशी 180 रुपये दिली होती, आजला तीच फ्लावर 130 ते 140, थोडी बाजार डाऊन झाली फ्लावरची.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची?
आता आज आवक सध्या मिरच्या जास्त चालू झाल्यात. मिरच्या शिमला मिरची नाही, हे अग्निशिका ज्वेलरी, ती 35 रुपये दिली.
शिमला मिरची, अग्निशिखा. आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाले?
लिंबूच 1000 रुपये.
सगळ्यात बाजारभाव कमी कशाला?
कमी अद्रक आहे 20 रुपये किलो, 20 रुपये मग अशी दिले, त्याच्यातलं काय अजून राहिलंय, एक जण 20 मागतोय, लगेच त्याला 8 रुपये देऊन टाकलं.
20 रुपये किलो.
अद्रक पण बाजार कमी आहे.
आणि फ्लॉवर, कोबी
कोबी 70 रुपये, 60 रुपये, 70 रुपये. फ्लावर पण कमी झाले, 30-40% फ्लावर कमी झाले.
सध्या आवक घटली.
आवक घटली पण बाजारभाव पण म्हणावा असे एवढे हे नाही आहेत. एक 2 दिवस झाले परत जरा डाऊन झाले.
आता अशी एक ओरड होते की शेतकऱ्यांचा माल उन्हामध्ये पडतो,
आता ते शेड बांधले ना
गैरसोय होत नाही.
होती, पण आता काय करायचं, आता तिकडे पलीकडे त्या कोपऱ्यात टाकतो, ते पलीकडे त्या टोमॅटोच्या ह्याच्यात. आता प्रस्ताव तर आहेच, मग आता ज्यावेळी डोम होईल त्यावेळी होईल.
मग आता ऊन खूप आहे त्यामुळे लोकांनी.
प्रस्ताव मंजूर झालेला आहे वाटते, लवकरच व्हावा ही अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.